जय शिवराय, मी दिव्या. आज मी आईसाठी नाश्ता बनवते, आई आणि भाचीसाठी. आईला माझ्या हातची फ्रँकी खूप आवडते. नाश्ता बनवूयात आपण. आता फ्रँकीसाठी भाजी बनवूयात आपण. तेल गरम झालं आहे, थोडा कांदा ॲड करूयात. हे माझ्यामुळे झालं आहे. <laughs> अशी हळद, मॅगी मसाला असेल तर मॅगी मसाला टाका. मॅगी मसाला बेस्ट आहे फ्रँकीच्या भाजीमध्ये. आपण बटाट्याची भाजी बनवतो, फक्त मला कुस्करलेले बटाटे आवडतात, आता त्याला थोडं मॅश करते. कांदा सगळा परतून झाला आहे, बटाट्याची भाजी भाजी ॲड करते. सगळा मसाला बटाट्यामध्ये मिक्स करायचा, तेलात पूर्ण फ्राय, आणि त्याच्यात मॅगी मसाला टाकूयात. मॅगी मसाला बेस्ट आहे प्रत्येक भाजीत. सगळं कोथिंबीर ॲड केली आहे. ही आहे मैद्याची रोटी फ्रँकी बनवण्यासाठी. मेन म्हणजे आपल्याला मैद्याची रोटी बनवायला लागते आणि त्याच्यासोबत आपल्याला बटाट्याची भाजी. आता मी सगळ्या रोटी भाजून घेते एकदाच. जास्त नाही भाजायची, थोडीफार भाजायची फक्त. बॅकग्राऊंड नॉईज जास्त येत असेल because of माझ्याकडे माईक नाही आहे आणि घरी सगळे असतात. सो पहिले थोडंसं तूप लावून घेऊयात, बटर किंवा तूप काही पण चालेल दोघांमध्ये. आली काय वाजवायला. त्याच्यानंतर त्याच्यावर रोटी रोटी सगळ्या भाजून घेतलं तर बरं पडतं एकदाच फ्रँकी बनवायला. रोटी भाजून घेतले, आता मी चटणी ॲड करते. चटणीमध्ये मायोनीज आणि एक शेजवान चटणी मिक्स केली आहे. ज्या साईडला भाजी ॲड करायची त्या साईडला चटणी लावून घ्यायची. आता भाजी ॲड करते. तर भाजीवर कांदा कांदा आणि भाजी ॲड केली आहे. आता आपण त्याला फ्रँकीला रोल करूयात. आपली फ्रँकी रेडी आहे, फ्रँकी तयार आहे. आता आपण आईला देऊयात. कशी झाली पिऊ फ्रँकी?
मग टाइम.
कशी झाले?
छान.
पिऊ, तुला आवडली? सगळं बरोबर आहे का?
हम्म.
चला, आता मी ट्राय करते फ्रँकी. Thank you. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. असंच न्यू न्यू व्हिडिओ येत राहतील. माहिती नाही कसं करायचं, बट स्टार्ट करते. काही चुकलं असेल किंवा अ, काही चेंजेस करायचे असेल तर प्लीज तुम्ही सांगा, जेणेकरून मी ते चेंज चेंजेस करेल. Bye, thank you.